नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन लागवडीविषयी माहिती बघणार आहोत. तर सोयाबीन लागवड करताना मध्यम ते भारी पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन सोयाबीन लागवडीसाठी योग्य असते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन ही सरीवर किंवा वाफ्यावर पेरू शकता, त्यातून भरघोस उत्पन्न मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या विविध प्रकारच्या जाती आहेत. त्यामध्ये फुले किमया 95 ते 100 दिवसांत पक्व होणारा हा चांगला वाण आहे. JS 335 याची तयार होण्याची साधारण दिवस 95 ते 110 दिवसापर्यंत असतो. त्यानंतरचा वाण आहे MUS 612, हा वाण 93 ते 98 दिवसांत तयार होतो. त्यानंतर फुले संगम 726, 2016 साली प्रसारित केलेला हा वाण शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वाणाची उत्पादन क्षमता वेगवेगळी आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या पसंतीनुसार वाणाची लागवडीसाठी निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे पेरणीच्या वेळी फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खते द्यावी, जसे की DAP किंवा NMK खतांचे मिश्रण, सेंद्रिय खतांचा देखील वापर करणे फायदेशीर ठरते. सोयाबीनची फवारणी ही पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आणि कीड व रोगांच्या प्रादुर्भावानुसार अवलंबून असते. उगवणीनंतर 20 ते 25 दिवसांनी तणनाशक फवारतात. तर कीडनाशके आणि बुरशीनाशके साधारणपणे 25 ते 35 दिवसानंतर फुले शेंगा आल्याच्या टप्प्यावर फवारणी करतात. तर शेतकरी मित्रांनो, काढणी ही 80 ते 90% पाने झाडावरून गळून पडतात, म्हणजे तुम्ही बघू शकता ह्या पोझिशनला तुम्ही सोयाबीन काढणीस सुरुवात केली तर चालू शकते.